हॅलो,
हॅलो, हां कोण?
सदावर्तेजी गुणरत्न बोलताय का?
हां सर, कोण बोलता सर?
सर नमस्कार.
हां, वंदे मातरम सर, कोण बोलता?
वंदे मातरम. तुम्ही मी पुण्यातून बोलतोय.
बोला ना सर.
हा, तर आपण सर मी साजन जाधव बोलतोय, साजन जाधव.
कोण बोलता सर? नाव नाव साजन जाधव, बोला ना सर.
हम्म. काय नाही सर, आपण वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. आज एक मुलाखत बघितली मी आपली.
बरोबर आहे.
प्रकाश महाजन हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत, प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही त्यांचे बाप वगैरे काढताय.
बरं, मला मला हे पहा, मला तुम्ही बघा, त्यांनी बघा, कोणी जर मला दलाल म्हणलं ना, बाप नाही त्याचा दादा बी काढतो, ते काय काही लागून गेलेले नाहीत.
हा, एक लक्षात घ्या.
प्रमोद महाजन साहेबाचा आणि प्रकाश महाजनमध्ये लय फरक आहे.
हा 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 काय करतो म्हणले त्यांचे?
आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराचे आहोत, त्याच्यामुळे मी कोणा आम्ही आम्ही सुद्धा लोक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत.
हा
तुम्ही का मला फोन करायले?
होय, तुम्ही पहा म्हणजे वकील आहे, वकिलांच्या हिशोबात राहा, लायकीत राहा.
प्रकाश महाजन बोलतील ना जे बोलायचे ते. ए भाई ठेव फोन आता. ए चल रे लायकीवाले, तुझी अवकात आहे का?
ए लायकीत राहा कुत्रे, लायकीत राहा. तुझ्या दिवशी पुण्यात तुझी गाडी मी फोडणार. तू लायकीत राहा, लायकीत लायकीत राहा.
तू कायद्या कायद्या कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
ए कुत्रे लायकीत राहा. प्रकाश महाजनांच्या वरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायची एवढी तुझी लायकी नाही.
काय
तुझ्यासारखी अशी ऐक ना, तू का नाही, तू तू ऐक ना, तू वेल्डिंगचा तू ऐक ऐक ना, वोडाफोनचा कुत्रा आहे तू.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. मी घाबरत नाही, मी घाबरत नाही रे, मी घाबरत नाही.
आज दुपारी एक न्यूज बघितली, तर त्याच्यावरती गुणरत्न सदावर्ते, प्रकाशजी महाजन, आणखीन बाकीच्या पक्षाचे प्रवक्ते देखील उपस्थित होते तिथं. तर सदावर्ते यांनी आता आपण पाच सहा दिवस झालं बघतोय पाहतोय की सदावर्ते हे राजसाहेबांच्या वरती टीका करतात आहे, म्हणजे उद्धव साहेबांच्या वरती पण टीका करतात आहे. त्यांचा त्यांना कळत नाही की त्यांनी काय बोलतात ते. प्रकाशजी महाजन यांच्यावरती टीका केली तर प्रका प्रकाशजी काका महाजन यांचा त्यांनी बाप काढला. तर सदावर्तेंना माझं एकच सांगणं आहे, प्रकाशजी काका यांच्यावरती बोलण्या इतकी तुमची लायकी नाहीये आणि सन्माननीय राजसाहेबांच्या वरती बोलण्यास बोलण्यास बोलण्या इतकी सुद्धा आपली लायकी नाहीये. तुम्हाला एकच सांगतो, ज्या दिवशी तुम्ही पुण्यात याल त्या दिवशी तुमची गाडी मी फोडणार. जर का इथून पुढे जर पक्षाचे प्रवक्ते किंवा पक्षावरती किंवा राजसाहेबांच्या वरती जर टीका केली तर महाराष्ट्र सैनिकांची गाठ एवढं लक्षात ठेवायचं. काय बोलताय काय नाही बोलतोय या गोष्टीचं पहिल्यांदा भान ठेवा. तुम्ही स्वतःला वकील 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 म्हणून सांगताय तर एक दिवस तुम्ही घरातनं बाहेर पडल्यानंतर घरातनं पडणं मुश्किल होईल तुमचं, एवढं लक्षात ठेवा. परिणामाची चिंता आम्ही कधी करत नाही आणि केली नाही. आमच्या नेत्यांवरती शंभर शंभरपेक्षा दीडशे केसेस आहेत, ते कधी घाबरले नाहीत. तुमच्या एका एका केसेससाठी आम्ही घाबरणार नाही. जर आमच्या नेत्यावरती टीका कराल तर जशाच तसं उत्तर देऊ. याच्या पुढे जर का याच्या पुढे टीका करताना भान ठेवावे, अन्यथा जिथं गाडी दिसल तिथं गाडी फोडण्यात येईल. धन्यवाद. हॅलो,
हॅलो, हां कोण?
सदावर्तेजी गुणरत्न बोलताय का?
हां सर, कोण बोलता सर?
सर नमस्कार.
हा, वंदे मातरम सर. कोण बोलता?
वंदे मातरम. तुम्ही मी पुण्यातून बोलतोय.
बोला ना सर.
हा, तर आपण सर मी साजन जाधव बोलतोय, साजन जाधव.
कोण बोलता सर? नाव नाव साजन जाधव, बोला ना सर.
हम्म. काय नाही सर, आपण वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. आज एक मुलाखत बघितली मी आपली.
बरोबर आहे.
प्रकाश महाजन हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत, प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही त्यांचे बाप वगैरे काढताय.
बरं, मला मला बा मला तुम्ही बघा, त्यांनी बघा, कोणी जर मला दलाल म्हणलं ना, बाप नाही त्याचा दादा बी काढतो, ते काय काही लागून गेलेले नाहीत.
हा, एक लक्षात घ्या.
प्रमोद महाजन साहेबाचा आणि प्रकाश महाजनमध्ये लय फरक आहे.
हा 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 काय काढतो म्हणले त्यांचे?
आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराचे आहोत. त्याच्यामुळे मी कोणा आम्ही आम्ही सुद्धा लोक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत.
हा
तुम्ही का मला फोन करायले?
होय, तुम्ही पहा म्हणजे वकील आहे, वकिलांच्या हिशोबात राहा, लायकीत राहा.
प्रकाश महाजन बोलतील ना जे बोलायचे ते. ए भाई ठेव फोन आता. ए चल रे लायकीवाले, तुझी अवकात आहे का?
ए लायकीत राहा कुत्रे, लायकीत राहा. तुझ्या दिवशी पुण्यात तुझी गाडी मी फोडणार. तू लायकीत राहा, लायकीत लायकीत राहा.
तू कायद्या कायद्या कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
ए कुत्रे लायकीत राहा. प्रकाश महाजनांच्या वरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायची एवढी तुझी लायकी नाही.
काय
तुझ्यासारखी अशी ऐक ना, तू का नाही, तू तू ऐक ना, तू वेल्डिंगचा तू ऐक ऐक ना, वोडाफोनचा कुत्रा आहे तू.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. मी घाबरत नाही, मी घाबरत नाही रे, मी घाबरत नाही.